प्रिय मित्रांनो, आज शनिवार आणि तीस नोव्हेंबर आणि आजच्या दिवशी आपण संत अँड्रू ह्याचा सण साजरा करतो. संत अँड्रू हे हा पेत्राचा भाऊ आणि विशेषतः येशूचा प्रेषित म्हणून आपण त्यांना ओळखतो. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने जेव्हा त्याला समुद्र किनाऱ्यावर बोलावले की ये आणि माझ्या मागे ये, तेव्हा तो गेला आणि पुन्हा तो परतला नाही. म्हणजे शेवटपर्यंत त्याने आपला जीव प्रभू येशू ख्रिस्तासाठी अर्पण केला आणि येशू ख्रिस्ताचं प्रत्येक गोष्टी बाबतीत त्याने अनुकरण केलं. ख्रिस्ताला कधीही विरोध केला नाही किंवा कोणताही उलट प्रश्न विचारला नाही. तर ख्रिस्त हा जो काही सर्वस्व आहे हे त्याला माहिती होतं आणि म्हणून त्याने येशू ख्रिस्त आणि त्याच्या संपूर्ण शिकवणुकीचा पूर्णपणे स्वीकार केला आणि आपल्या जीवनात त्याचं पालन केलं. त्या अगोदर आपल्याला ठाऊक आहे की हा अँड्रू हा योहान बाप्तिस्ताचा शिष्य होता, म्हणजे मूळतःच तो विश्वासू होता. आणि आपल्याला ठाऊक आहे, आपले कोळी लोक देखील जे मासेमारी करतात त्यांचा देखील देवावर खूप विश्वास असतो. आपल्या सर्वांपेक्षा खूप मोठा विश्वास त्यांचा असतो आणि हे आपण पाहतो. तर तशा प्रकारचा विश्वास हा अँड्रूमध्ये होता आणि ह्या अँड्रूनेच त्याचा भाऊ पेत्र ह्याला ख्रिस्ताकडे आणलेलं होतं, हे आपल्याला पुढे बायबलमध्ये सांगितलेलं आहे. आणि माझ्या प्रिय मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट ह्या ठिकाणी की अँड्रू हा त्याचा पेत्राचा मोठा भाऊ आणि पेत्र लहान, आणि म्हणून जसं अँड्रूने जे चांगलं आहे ते आपल्या भावाला सांगितलं आणि भावाला येशू ख्रिस्ताकडे आणलं, तसं आपण देखील जे आपल्यापेक्षा लहान आहेत त्यांना आपण ख्रिस्ताची ओळख करून देऊन त्यांना ख्रिस्ताकडे आणणं हे आपलं कर्तव्य आहे. माझ्या प्रिय बंधूंनो, आपल्या लक्षात आलंच असेल की ज्या वेळेला प्रभू येशू ख्रिस्त हा सर्व लोकांमध्ये येतो त्यावेळेला त्याला भेटण्यासाठी काही ग्रीक लोक त्या ठिकाणी उभे असतात आणि फिलिपला त्यांनी सांगितलेलं असतं, पण फिलिप स्वतः न जाता त्याने अँड्रूला सांगितलं आणि अँड्रूने येशूला सांगितलं आणि नंतर त्यांनी त्या ग्रीक लोकांना येशूकडे आणलं आणि येशूशी त्यांची मिळकत करून दिली. त्यामुळे त्यांना सुद्धा खरा धर्म मिळाला. म्हणजेच जे परकीय आहेत, जे आज ख्रिस्ती नाहीत, कदाचित जे हिंदू असतील, मुसलमान असतील, बौद्ध असतील, त्या लोकांना सुद्धा आपण येशूकडे आणण्याचा कार्यक्रम हाती घेणं हे देखील आपलं कर्तव्य आहे, हे विसरून चालणार नाही. नुसतं देवळात येऊन स्वतःचं अध्यात्म न पाहता इतरांना देखील येशूची ओळख करून देणे आणि येशूद्वारेच तारण आहे हे त्यांना दाखवून देणे हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. माझ्या प्रिय मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट ह्या ठिकाणी आपल्या लक्षात येईलच की ज्या वेळेला प्रभू येशू ख्रिस्त हा अँड्रूला भेटला आणि अँड्रूने आपल्या जीवनाचं समर्पण केलं, त्या अँड्रूने एक महत्त्वाची गोष्ट त्याने केली होती आणि ती म्हणजेच की प्रभू येशू ख्रिस्ताला त्या एका लहान मुलाची ओळख करून दिली की ज्याच्याकडे दोन भाकरी आणि पाच मासे होते, सॉरी दोन मासे आणि पाच भाकऱ्या होत्या आणि त्या त्याने सांगितलं आणि त्यामुळे येशूला त्यावर चमत्कार करता आला आणि पाच हजार लोकांना जेवण देता आलं. म्हणजे जे काही आपल्या परिसरामध्ये आपण पाहतो, ज्याचं ज्ञान आपल्याला आहे, ते आपण येशूकडे दिल्यानंतर येशू त्यातून कसा चमत्कार करतो आणि ते कसं शुद्ध आणि पवित्र करतो, त्यामुळे अनेक लोकांचं तारण होऊ शकतं हे देखील आपलं लक्षात येईल. आणि शेवटी माझ्या प्रिय बंधूंनो, आपण पाहतो की हा अँड्रू नंतर ज्याला आपण म्हणतो काळ्या समुद्राजवळ ग्रीस व टर्की ह्या ठिकाणी त्याने सुवार्ता पसरली आणि त्या ठिकाणी त्याला मरण आलं. आणि प्रिय बंधू भगिनींनो, अशा ह्या थोर माणसाला त्यांनी क्रुसावर टांगवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो सांगतो, मी येशूच्या सारख क्रुसावर मरायला माझी पात्रता नाही, म्हणून तुम्ही ज्याला आपण एक्स म्हणतो तसं एक्स टाईप ऑफ क्रूस त्याने तयार केला आणि त्या क्रुसावरती ह्या अँड्रूला देण्यात आलं. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, त्यानंतर आपण पाहतो की जर त्याचं जे अवशेष आहेत ते अवशेष त्या ठिकाणी पुरले गेलेले होते. परंतु तीनशे पंचावन्न साली ज्या वेळेला कॉन्स्टंटिस कॉन्स्टंटस सेकंड हे ज्या वेळेला राजा होता त्यावेळेला त्याने तिकडचे अवशेष आणून त्या ठिकाणी त्याने ते कॉन्स्टंटिनोपल ह्या ठिकाणी त्याने ते पुरले आणि त्या ठिकाणी संत अँड्रूचं एक मोठं चर्च बांधलं. आज आपण संत अँड्रूला नमस्कार करूया आणि त्याने जे आपल्याला चांगलं शिकवलेलं आहे त्याचा स्वीकार करूया.